नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज लोकसभेच्या स्पीकरबद्दल जे काही निवड चाललेली आहे किंवा विचार चाललेला आहे त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. 26 जून रोजी लोकसभेच्या सभापती म्हणजे स्पीकरची निवडणूक होणार आहे आणि या स्पीकरच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा आपला स्पीकर असावा, आपलाच लोकसभेचा सभापती पद असावा अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तर एनडीएच्या घटक दलाने एनडीएचा स्पीकर असावा असं म्हटलेलं आहे आणि एनडीएमध्ये त्या दृष्टीने सहमतीचा प्रकार चालू आहे. राजनाथ सिंग यांच्या घरी याबद्दल चर्चा चालू आहे. तर इंडिया आघाडीच्या मते विरोधी पक्षाकडे लोकसभेचं उपसभापती पद असावं आणि भारतीय जनता पार्टीने जर लोकसभेचं उपसभापती पद विरोधी पक्षाला दिलं नाही तर आम्ही लोकसभेच्या स्पीकरची निवडणूक लढू असं इंडिया आघाडीने जाहीर केलेलं आहे. त्यामुळे इंडिया आघाडी आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये काटशे चालू आहे. आता त्याला महत्त्वाचं आहे, लोकशाहीमध्ये स्पीकरला अत्यंत महत्त्व आहे आणि स्पीकर जर सत्ताधारी पक्षाचा असेल तर कशा प्रकारे सरकार चालवलं जातं, तोडलं जातं, याचं उदाहरण महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये असा प्रकार झालेला आहे, शिवसेना तोडून उद्धव ठाकरे यांचं सरकार तोडून दुसऱ्या म्हणजे बीजेपीचं शिंदेचं सरकार बसवलं गेलं आणि निर्णय घेताना बऱ्याच प्रकारे सभापतीच्या हातात असतं. म्हणजे पक्षांतर बंदी कायद्या लागू झाल्यानंतर सभापती पदाला महत्त्व आहे. एखाद्या उमेदवाराचं पद घालवण्याची, त्याच्यावर ॲक्शन घेण्याची जबाबदारी सभापतीवर असते आणि अनेक अशा घटना झालेल्या आहेत, म्हणून सभापती पदाला अत्यंत महत्त्व आहे. 2019 ते 24च्या दरम्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडे सत्ता होती आणि त्यांनी सभापतीचा पदाचा कसा दुरुपयोग केला याचे प्रकार आपण बघितलेले आहेत, विरोधी पार्टीने बघितलेला आहे. आणि संसदीय लोकशाही टिकवण्यासाठी 2024ला लोकांनी जो मॅन्डेट दिलेला आहे आणि त्या मॅन्डेटप्रमाणे भारतीय जनता पार्टीला म्हणजे मोदींना आणि शहांना आता आता राज्यकारभार करावा लागणार आहे. आणि सक्षम विरोधी पार्टी इंडिया आघाडी असल्यामुळं इंडिया आघाडीच्या लोकांना देखील त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे आणि जर चुकत असेल तर न्यायालयाची दारं देखील त्यांनी ठोठवण्याची जबाबदारी आहे. त्या दृष्टीनं आता राजकारण चाललेलं आहे. येन केन प्रकारे सत्ता हातात घ्यायची असा भारतीय जनता पार्टीने चंग बांधला. त्यासाठी वृत्तपत्र हातात घेतले, मीडिया हातात घेतला, पण लोकांनी सावध झाले आणि लोक आणि आता हंग असेंब्लीचं मॅन्डेट दिलेलं आहे आणि त्या हंग असेंब्लीच्या मॅन्डेटप्रमाणे जर सभापती पद एनडीए आघाडीने आपल्याकडे घेतलं तर लोकशाही सुरळीत चालेल, अन्यथा परत जे काय विरोधी पक्षाची खासदार तोडणं असो, फोडणं असो, प्रांतीय सरकार तोडणं असो, हे प्रकार चालणार आहे. फॅसिस्ट पद्धतीला आता कुठेतरी आळा घालण्यासाठी, फॅसिस्ट विचारधारेला कुठेतरी रोखण्यासाठी इंडिया आघाडीच्या नेत्याने आता ठरवलेलं आहे. त्या दृष्टीने राहुल गांधी यांनी अत्यंत महत्त्वाची जबाबदारी घेतलेली आहे. विरोधी पक्षांना नेस्तानाबूत करा, त्यांच्यावर ईडी, सीडी, सीबीआयचा वापर करून त्यांना गप्प करा, हे धोरण भारतीय जनता पार्टीच्या मोदी शहाने 2019 ते 2024 पर्यंत राबवलं आणि त्याला कुठेतरी विरोध करण्याच्या दृष्टीनं राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली आणि त्याचा परिणाम म्हणून आता हंग असेंब्ली आलेल्या आहे. 50 ते 60 जागा ज्या 100 ते 150 मतानं भारतीय जनता पार्टी जिंकलेली आहे, एन केन प्रकारे निवडणूक आयोगाचा वापर करून त्या ठिकाणी त्यांनी सत्ता टिकवलेली आहे. असं असताना एनडीएचं टेकू त्यांना आहे. चंद्रबाबू नायडू यांच्याकडे 16 आणि नितीश कुमार यांच्याकडे 12 असे 28 खासदारांचा टेकू भारतीय जनता पार्टीला आहे आणि 4 ते 5 शिंदे असो किंवा चिराग पासवान आहे यांचा टेकू आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेऊ शकलेले आहेत आणि RSSला 100 वर्ष 2025ला पूर्ण होत आहेत आणि 25 पर्यंत सरकार टिकवलं पाहिजे अशा दृष्टीनं मोदी शहा यांचा किंवा RSS यांचा प्रयत्न आहे. इंडिया आघाडी देखील या दृष्टीनं सावध आहे. जर सभापती पद भारतीय जनता पार्टीला गेलं तर चंद्रबाबू नायडू यांची TDP ही तोडणं त्यांना शक्य होणार आहे.
किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना ज्याचे 7 आमदार खासदार आहेत त्यांना तोडण्यात त्यांना शक्य होणार आहे, किंवा चिराग पासवान यांचे 5 खासदार आहेत त्यांना तोडणं शक्य होणार आहे. आणि बहुमताला 32 जागा ज्या कमी होत आहेत त्या एनडीए आघाडीच्या घटक दलापासून तोडून भारतीय जनता पार्टीला सक्षम करण्याचा प्रयत्न होणार आहे. भारतीय जनता पार्टी ज्याच्याशी दोस्ती करते त्यालाच नेस्तानाबूत करते असा प्रकार अकाली दलापासून शिवसेनेला त्याचा प्रत्यय आलेला आहे. म्हणून विरोधी पक्ष देखील आता या दृष्टीने सावध झालेला आहे. पैसा कमवा आणि पैसा जिरवा आणि पैशाने निवडणुका जिंका अशा प्रकारचं राजकारण आता चाललेलं आहे. भांडवलशाही लोकशाही या देशामध्ये अवतरलेली आहे आणि त्यासाठी धार्मिक विद्वेष निर्माण करू जो काय स्वातंत्र्य मिळालेला आहे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या भूमिकेतनं गेल्या 70 वर्षामध्ये जो काही कारभार चाललेला आहे आणि तो कारभार बहुजन समाजाला कुठेतरी फायदेशीर आहे, दलित आणि मुस्लिम यांच्या हिताचा आहे आणि त्या दृष्टीनं कारभार न करता थोड्या भांडवलदारांना हाताशी धरून एकादश पद्धतीनं कारभार करण्याचे प्रकार वाढलेले आहेत. साम दाम दंड भेद नीतीचा वापर करून, फॅसिस्ट नीतीचा वापर करून बहुजनांना तोडलेला आहे. पैशाचा वापर करून इथल्या गरीब जनतेला, गरीबाला गरीब आणि श्रीमंतला श्रीमंत करण्याचं धोरण सरकारचं आहे. आणि सर्वसामान्य माणसाला लोकशाहीची फळं जर पाहिजे असती, मिळायची असती आणि सरकार म्हणून चालून सरकारच्या मदतीनं जर सर्वसामान्य माणसाचा विकास व्हायचा असेल तर त्या दृष्टीनं राज्यघटनेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरक्षणं ठेवलेली आहे. मागासवर्गीयांच्या विकासाची असलेली राखीव जागा आहे आणि या राखीव जागामुळे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. शैक्षणिक उन्नती येथील गरीब आदिवासी मागासवर्गीय करतायत आणि या शैक्षणिक सवलती देखील भारतीय जनता पार्टी रोख पाहत आहे. राखीव जागा नष्ट करून नोकऱ्या संपवण्याचा प्रकार चाललेला आहे. बेकारी वाढलेली आहे, कामगारांवर अन्याय चाललेला आहे. शेत जमीन, सुपीक जमीन औद्योगिकरणाच्या नावाखाली ताब्यात घेण्याचा भांडवलदारांचा प्रकार आहे. आदिवासींच्या जमिनी देखील ताब्यात घेण्यासाठी प्रकार चाललेला आहे. त्यासाठी येन केन प्रकारे येथील भांडवलदार सत्तेचा वापर करून सत्ता आपल्या हाताचं खेळ बनून पाहत आहे आणि याला विरोध म्हणून भारतीय जनतेने हंग असेंब्ली दिलेली आहे आणि यासाठी आता जनतेने देखील जागृत होणं गरजेचं आहे. तेच नेते पैसे कमवतात, पक्षी बदलतात, आपल्या घरात सत्ता ठेवतात. आता हे चालणार नाही. या दृष्टीने जनता देखील जागृत झालेली आहे. म्हणून 2000 24मध्ये जे लोकशाहीचं संसदीय अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये स्पीकर, लोकसभेचा स्पीकर हा निपक्षपातीपणाने भूमिका घेणारा असो, मग तो भारतीय जनता पार्टीचा असो, एनडीचा असो किंवा इंडिया आघाडीचा असो, त्या दृष्टीनं सर्व राजकीय पक्षांनी, मग भारतीय जनता पार्टीच्या विचारवंतांनी, त्याचप्रमाणे इंडिया आघाडीच्या विचारवंतांनी विचार करावा आणि लोकशाही सक्षम करावी या दृष्टीनं एक खेळीमेळीच्या वातावरणात जो काही हंग असेंब्ली दिलेली आहे त्या दृष्टीनं स्पीकर पद एनडीएकडे देण्याचा प्रकार भारतीय जनतेने करावा. इंडिया आघाडीने देखील त्या प्रकारे प्रयत्न करावेत. इंडिया आघाडीचं म्हणणं आहे उपसभापती पद विरोधी पक्षाकडे देतात आणि जो जो पक्ष इंडिया आघाडीकडे दिला तर ते स्पीकर पदासाठी भारतीय जनता पार्टीला साथ देणार आणि जर भारतीय जनता पार्टीने स्पीकर पद दिलं नाही, उपसभापती पद जर दिलं नाही तर इंडिया आघाडी देखील आपला उमेदवार या ठिकाणी उभे करणार आहे. बघूया आगामी काळात काय होतं. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे जर कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.